विवेक इनामदार येरळवाडी यांच्याकडून मगाशी सुंदर अशी गाडी फायनलला पात्र ठरवली किरण ड्रायव्हरने. त्याबद्दल किरण ड्रायव्हरसाठी ऑनलाईन 500चं बक्षीस. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल 8 सुटला आणि 8चा रणसंग्राम चालवला. एक बाद झाला, त्याला दुसऱ्याला बाद केला. लाभ मात्र दुसऱ्याचा केला. त्यात लाभ कोणाचा होतोय? पड्याला बकासूर बोलतोय, आड्याला हरण्या बोलतोय, इकडे आड्याला बादशाह बोलतोय. अतिशय सुंदर अशी लढत आहे. पड्याल बकासूर आणि चिक्या अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. सुंदर अशा गाड्या पळाला, पड्याला कड्याला पळाला दिवाना आणि तेजा. मध्ये पळला बकासूर आणि चिक्या आणि इकडे आड्याला पळला हरण्या आणि सर्जा. परंतु शेवटच्या क्षणाला निकाल घेतला. ज्याला निकालाचा बेताज बादशाह म्हणून ओळखलं जातं त्यानं निकाल घेतला.
सेमी फायनल 9 लावून घ्या हो. झेंडा पंच.